नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या केवायसी बाबत एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही केवायसी अजून केलं नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी करताना ओ टी पी संदर्भात काही अडचणी येत होत्या. याबाबत सरकारकडून गंभीर पाऊल उचलण्यात आली आहे असून तज्ज्ञांच्या मदतीने या समस्या सोडवण्याचं काम सुरू आहे. सात ऑक्टोबरपर्यंत केवायसी कामकाज बंद राहणार आहे, पण सात ऑक्टोबर नंतर केवायसी करताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्र पण सोबत आणावी लागतील. ते कोणते मित्रांनो बघूया. स्वतःचे आधार कार्ड, पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड, दोन्ही आधार कार्डाशी लिंक असलेला मोबाईल नंबर हा देखील सोबत असलेला पाहिजे. सर्व लाडक्या बहिणींना आवाहन आहे की ही कागदपत्र वेळेत तयार ठेवा आणि योग्य वेळी केवायसीसाठी हजर राहा. बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे, म्हणून हक्काचा लाभ घेण्यासाठी केवायसी पूर्ण करणं विसरू नका. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.